गर्भवती तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणानंतर आता I V F सेंटरची जबाबदारी महत्त्वाची आहे आणि डॉक्टर घैसास यांच्यावर कोणताही ठपका ठेवण्यात आलेला नाहीये. ससूनची चौकशी समितीचा हा निष्कर्ष आहे. गर्भवती तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणी पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर आरोप केले जात आहे. तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणी ससूनच्या वैद्यकीय तज्ज्ञांच्या समितीकडून तिन्ही अहवालांची तपासणी करून तो अहवाल पोलिसांना सादर करण्यात आला. तो अहवाल देऊन दोन दिवस पूर्ण झाले असताना देखील अजूनही यात काय आहे हे स्पष्ट झालेलं नाहीये. ससूनकडून देण्यात आलेला अहवाल हा सहा पानांचा आहे आणि यात दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आणि डॉक्टर घैसास यांच्यावर कोणताही ठपका ठेवण्यात आलेला नाहीये. तर पाहूयात ससून रुग्णालयानं जी चौकशी समिती नेमली होती त्या समितीचे प्रमुख निष्कर्ष काय आहेत. इंदिरा I V एफमध्ये तब्येतीत सुधारणा नसताना देखील चार पाच दिवस दाखल करण्याची चूक ही करण्यात आली होती. तर तब्येतीत सुधारणा होत नसल्याचं स्पष्ट झालेलं असताना सुद्धा तनिषाला दुसऱ्या रुग्णालयात रेफर करण्यात का आलं नाही? तसंच आणखी एक तिसरा निष्कर्ष असा की मंगेशकर रुग्णालयात पाच तास थांबवलं गेलं, मात्र यावेळी पैसे घेतले की नाही घेतले हेच कारण होतं का? तर तनिषा यांना सूर्या रुग्णालयातून नेण्यात आलं, डिलिव्हरी झाली, मात्र रुग्णालयात कोणताही कार्डियक स्पेशलिस्ट का उपलब्ध नव्हता असं ससूननं विचारलेलं आहे. तर रुग्णाला रुग्णाची वैद्यकीय परिस्थिती ही गुंतागुंतीची होती. तनिषा यांचा मृत्यू मणिपालमध्ये झाला असा निष्कर्ष ससूनच्या चौकशी समितीने काढलेला आहे. हा माता मृत्यू असताना देखील शवविच्छेदन केलं नाही. ससून रुग्णालयाला कळवणं हे गरजेचं होतं, मात्र तसं झालेलं नाहीये. आणि I V F सेंटरची जबाबदारी ही महत्त्वाची आहे. या प्रकरणात लवकर रेफर का करण्यात आलं नाही पेशंटला एखाद्या हॉस्पिटलला, असा सवाल यात करण्यात आलेला आहे. तसंच तब्येतीत सुधारणा नसताना देखील चार पाच दिवस दाखल करून घेण्याची चूक इथं करण्यात आली होती असं या अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे.